नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चाळीस साईजचे कटोरी ब्लाऊजचे कटिंग. तर एका ताईंची कमेंट आली होती, तर त्यांना असं त्या असं म्हणत होत्या की मला चाळीस साईजचं म्हणजे चाळीस साईजची कटोरी आहे ना, त्याचं मुंड्याचं माप किती घ्यायचं आणि शोल्डरचं माप किती घ्यायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व गोष्टी सांगणार आहे, म्हणजे चाळीस साईज कटोरीला शोल्डर किती घ्यायचं आणि मुंड्याचं माप किती घ्यायचं, हे डिटेलमध्ये सर्व स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी आज सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. पेपरवरती मी पूर्ण कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर उंची आहे साडेतेरा, तर आपण घेऊया साडे चौदा इंच उंची. एक इंच आपल्याला जास्त घ्यावं लागतं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की चाळीस साईजला शोल्डर किती घ्यायचं, तर त्या ताईंना मी सांगू इच्छिते की शोल्डर जे असतं ना ते आपल्या गळ्याच्या खोलीवरती अवलंबून असतं. जर समजा तुमचं पूर्ण शोल्डर तेरा इंच जर असेल तर तुम्हाला निम्म किती येणार, सहा इंच, साडेसहा इंच येणार. तेरा तेरा जर शोल्डर असेल तर निम्मा आपण किती घेणार, साडेसहा इंच घेणार. पण जर समजा तुमचा गळा सातच्या पुढं असेल, म्हणजे सात नंतर असेल, तर त्याला तुम्हाला शोल्डर घ्यावं लागणार एक इंच कमी. तर आता ते शोल्डरचं माप जे असतं ना ते गळ्याच्या उंचीवरती अवलंबून असतं. म्हणजे जर गळ्याची उंची कमी असेल तर जेवढं शोल्डर आहे तेवढं तुम्हाला घ्यावं लागतं. पण जर समजा गळ्याची उंची जास्त असेल तर एक इंच तुम्हाला शोल्डर कमी घ्यावं लागतं. जर समजा आता तुमचा गळा असेल नऊ इंच तर तुम्हाला शोल्डर घ्यावं लागणार अकरा इंच, म्हणजे सा-, त्याच्या निम्म येणार साडेपाच इंच. जर नऊ इंच तुमचा गळा असेल, म्हणजे जस जसं गळ्याची उंची वाढत जाईल तस तसं एक एक इंचानं शोल्डर कमी होत जातं. तर आता इथं आपण बघणार आहोत अकरा इंच शोल्डर, अकराच्या निम्म येणार साडेपाच इंच, आणि म्हणून इथं मी साडेपाच इंच शोल्डरचं माप टाकलेलं आहे. आपल्याला गळा घ्यायचा आहे नऊ इंच, तर बघू शकता. आणि आड्यांचं माप घ्यायचंय आपल्याला तीन इंच. आणि जर तुमचा गळा सहा असेल, साडेसहा असेल, सात असेल, साडेसात असेल तर तुम्हाला जेवढं शोल्डर असेल, म्हणजे समजा तेरा असेल तर तुम्हाला तेरा तर तेराच घ्यावं लागतं. आणि गळ्याची उंची जस जशी वाढत जाईल तसं तसं आ, तुमचं शोल्डर कमी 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 होत जातं. त्याच्यावरती पण मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, पण आता सध्या त्या ताईंच्या कमेंटमुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे साडेसहा इंच. चाळीस चेस्टला आपल्याला मुंड्याचं माप साडेसहा इंच घ्यावं लागतं आणि पुढील गळा पण आपल्याला घ्यायचा आहे साडेसहा इंच, म्हणजे दोन्ही पण पॉइंट तिथंच येणार. राईट. आता इथून आपण बघूया साडेसहा इंच.
आपण गळ्याचा आकार देऊन घेऊयात. तर आता इथं आपलं चेस्ट चाळीस आहे तर त्याचा चौथा भाग येणार दहा इंच प्लस आपलं दीड इंच मार्जिन. तर इथं आपलं पुढील मुंड्याचा आकार आपला एक इंचावरती, मागील येणार आपला दीड इंचावरती. तर आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊयात. तर आपण योगपट्टी घेऊयात तीन इंच, इकडून घ्यायचंय आपल्याला अडीच इंच. तर आपल्याला कटोरीचा जो आकार, आपलं इथलं जी कटोरीचं माप आहे ना ते आपलं इथे साडेसहा इंच, म्हणजे चाळीस चेस्टची कटोरी आहे तर साडेसहा इंच आपल्याला घ्यायचं आहे. इथं वरून घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंचावरती, इथून दोन इंच घ्यायचं आणि मग आपला कटोरीचा असा व्यवस्थित शेप द्या. बघू शकता कसा व्यवस्थित आपला कटोरीचा शेप आलेला आहे. तर आता आपलं पूर्ण उंची झाली, शोल्डरचं माप घेऊन झालं, मुंड्याचं माप आपण घेतलेलं आहे, पुढील गळ्याचं माप घेतलेलं आहे. इथे साडेसहा इंच आपलं कटोरीचं माप घेतलेलं आहे, आपण मार्जिन घेतलेलं आहे आपण दीड इंच. आता ह्याचं आपण कटिंग करून घेऊयात आणि वाढीव कटोरी कशी घ्यायची हे आपण बघूयात. आता आपण ही कटोरी जी आहे ना कच्ची, त्याच्यावरून आपण आता पक्की तयार करूयात. तर जसं आहे तसं आपण मार्किंग करून घेऊयात. तर पाव इंच आपल्याला ह्या साईडला सोडायचं आहे, पाव इंच आपल्याला जे शिलाईसाठी घ्यायचं आहे ते. तर आता ही चाळीस चेस्टची कटोरी आहे ना, तर आपल्याला घ्यायचं इथे सव्वा एक इंच आणि ह्या साईडला पण आपल्याला घ्यायचं आहे सव्वा एक इंच. म्हणजे कटोरीचं माप मोठं आहे चेस्टचं, त्यामुळे आपल्याला सव्वा एक येणं घेणं गरजेचं आहे. तर जसं आपण कटोरीचा आकार आहे ना तसाच व्यवस्थित आकार देऊन घ्या. ह्या साईडला पण तसंच करा, जिथं आपण सव्वा एक इंच घेतलेला आहे.
परत या दोन्ही पॉइंटचा मध्य करून घ्या आणि तिथून आपल्याला घ्यायचं आहे सव्वा एक इंच आणि व्यवस्थित असा आपण शेप देऊन घ्या. तर लक्षात आलंच असेल तुम्हाला, कच्ची कटोरी मी आधी आखून व्यवस्थित घेतली. ह्या साईडला सव्वा एक इंच, ह्या साईडला सव्वा एक इंच आणि खाली सव्वा एक इंच घेऊन व्यवस्थित शेप देऊन घेतलेला आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता ही आपली कटोरीचं कटिंग झालेलं आहे. तर आता हा ज्या भागाला आपण कटोरी जोडतो तो हा भाग आणि आपला हा पाठीमागचा भाग आणि ही आपली योगपट्टी, हे अशा पद्धतीनं चाळीस साईज कटोरीचं आपलं कटिंग झालेलं आहे. तर चाळीस साईजला शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा हे मी डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.